आणि द्वितीय क्रमांक आणि प्रथम क्रमांकाचे जो मानकरी आहेत त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप देऊयात. उद्याच्या वर्तमानपत्रामध्ये आपल्याला हा आकर्षक फोटो घ्यायचा आहे. थोडस जो सोफा आहे तो थोडस मागे घ्या, जेणेकरून आमचे जे सगळे मान्यवर आहेत ते एकत्र एका भानू द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय भानू रॉयल्स आडेली क्रिकेट संघ. आणि हे पारितोषिक आपल्याला पुरस्कृत केलंय रामसिंग उर्फ भाई राणे यांच्याकडून हे पारितोषिक आहे. सरपंच चषक दोन हजार पंचवीस मध्ये हे द्वितीय क्रमांकाचा मानकरी रोख रुपये पस्तीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये आणि आकर्षक चषक. आमच्या सरपंच साहेबांचा अठ्ठ्याऐंशी हा लकी क्रमांक आहे. तो लकी क्रमांक का आहे ते आपण त्यांना विचारणार आहोत. हे गुलदस्त्यामध्ये राहणार आहे. हो ना साहेब? हो सरपंच साहेब, सांगणार नाहीत ना? पुढच्या वर्षी ते सांगणार आहेत अठ्ठ्याऐंशी हा लकी क्रमांक का आहे. आणि यानंतर ज्यांनी या संपूर्ण मालिकेवरती अधिराज्य गाजवलंय, अंतिम सामन्याच्या विजेतेपदासह ज्याने ही संपूर्ण मालिका जिंकली आहे, प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला संघ आहे. हे पारितोषिक आपल्याला पुरस्कृत केलंय रामसिंग उर्फ भाई राणे सरपंच रेडी यांच्याकडून. कॅश प्राइस रोख रुपये बावन्न हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये आणि आकर्षक चषक आपल्याला पुरस्कृत केलंय. जयश्री सदानंद धुरी यांच्या स्मरणार्थ श्री गोपीचंद सदानंद धुरी यांनी आपल्याला आकर्षक चषक पुरस्कृत केलेला आहे. आपण धुरी मॅडम आणि आमचे परब साहेब यांना विनंती करूयात आणि इतर सर्व मान्यवरांना विनंती करूयात. प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला one and only Rajaram warriors Talwade cricket team साठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करूयात. तळवडे शिरोडा क्रिकेट संघ आपल्याला पाहायला मिळाला. राजाराम वॉरियर्स विकासजी गावडे, राजारामजी गावडे यांच्या मालकीचा हा संघ आहे, ज्याने स्वप्न पाहिलं विकासजी गावडे साहेबांनी आपल्या सासरवाडीची स्पर्धा जिंकायची आणि ती स्पर्धा त्यांनी जिंकली आहे. एकदा जोरदार टाळ्यांचा आपण कडकडाट करूयात.
सगळ्या जमीनदारांचे पुन्हा एकदा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो आहोत. ज्या जमीन मालकांनी आम्हाला ही स्पर्धा भरवण्यासाठी ही जमीन उपलब्ध करून दिली त्या सगळ्या जमीनदारांचे आम्ही मनापासून धन्यवाद. ज्यांनी आपल्याला शाब्दिक आधार दिला, ज्यांनी आपल्याला वस्तू स्वरूपामध्ये मदत केली, त्या ज्ञात अज्ञात सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करून मान्यचा रणसंग्राम. तसेच विजेत्या संघाला वैभवजी कामत, माऊली देवस्थानचे मानकरी वैभवजी कामत, वैभवजी कामत यांच्या वतीने पाच हजार रुपये आहेत प्रथम क्रमांकाच्या संघासाठी. वैभवजी कामत यांच्या आपण मनापासून धन्यवाद व्यक्त करूयात आणि ते पाच हजार रुपये आपण राजाराम वॉरियर्स तळवडे क्रिकेट टीम कडे सुपूर्द करूयात. मी समालोचक आणि निवेदक अमोल जमदाडे आपले सगळ्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. या स्पर्धेमध्ये मला इन्व्हाइट केलात त्याबद्दल सदाधुरी सरपंच महोदय गोट्या राणे आणि आयोजन कमिटीचे मनक्त करून आमची समालोचक टीम, गुणलेखक, पंच, आमचे सगळे युट्यूब वाले या सगळ्यांच्या वतीने आणि विशेष सहकार्य रोहित मेस्त्री यांचं देखील लाभलंय, त्यांचे देखील मनापासून आपण धन्यवाद व्यक्त करूयात. आणि सरपंचांच्या परवानगीने आपण ही स्पर्धा संपन्न झाली असे जाहीर करूयात. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.